नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. समोर दिसते ही तुम्हाला आमची विहीर आहे. बघा पलीकडं आता तुम्हाला आमचं शेतसुद्धा दिसत असेल. आता सध्याच ऊसाची लावण केलेली आहे. ऊस हळूहळू उगवून येत आहे. बघा समोर तुम्हाला ऊस उगवून येताना दिसत आहे. प्रत्येक सरींमध्ये 3 फुटाच्या सऱ्या सोडलेल्या आहेत. ट्रॅडिशनल पद्धतीनेच लावण केलेली आहे. बघा समोर सगळीकडं दिसतंय, हे आमचं क्षेत्र आहे. पलीकडच्या साईडला कांदा पण लावलेला आहे. दर 3 वर्षांनी एकदा ऊस जातो, पूर्ण शेती रिकामी होते आणि पुन्हा एकदा ऊसाचीच लावण केली जाते. तुम्हाला दिसत असेल ऊसाची लावण केलेली. हे बघा नवीन ऊस उगवताना दिसत आहे. बघा कसं ऊस उगवलाय लावणमध्ये. हे बघा विहीर पण तुडुंब भरलेली आहे. आमचं क्षेत्र सगळं ऊसाचंच असल्यामुळं जिकडं तिकडं तुम्हाला ऊसच ऊस दिसत असेल. बघा सगळीकडं ऊसच ऊस. समोर तिकडं खाली हिरण्यकेशी नदी आहे. नदीचं पण पाणी शेतीला असतं, विहिरीचं पण असतं. हे समोर तिकडं लाईटचा खांब दिसतोय, तिथंपर्यंत आमचं क्षेत्र आहे. ही नारळाची झाडं, आंब्याचं झाड, पलीकडं निलगिरीची झाडं, समोर नारळाची झाडं, हे सगळे आमच्याच क्षेत्रातली आहेत. आणखीन काही दिवसात हा ऊस मोठा होईल, क्षेत्रच दिसायचं बंद होऊन जाईल. सगळीकडे ऊसच ऊस माजलेला असेल. हे आत्ता एक एक कोंब दिसत आहेत. काही दिवसांनी या एका एका कोंबाबरोबर 20-20 ऊस उगवतात आणि भरून जातं सर्व.
हे बघा कसे लाईनीत उगवलेले आहेत, एक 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 एक. एका डोळ्याला एक फुटतो आणि त्यानंतर त्याला 20-20 कोंब फुटतात आणि ते मोठे होऊन त्याचे ऊसात रूपांतर होतं. हे बघा इकडं कांदा लावलेला आहे, हे संपूर्ण कांदा लावलेला आहे इकडच्या साईडला. हे विहिरीवरचं इलेक्ट्रिक कनेक्शन, मोटरचा डब्बा, इथं सगळं पाण्याच्या मोटरचा कंट्रोल आहे, स्टार्टर, मीटर. आमच्या शेतीला लागूनच MSEBचं एरिया आहे. या डिस्ट्रीब्युशन सेंटरमधूनच आजूबाजूच्या गावांना लाईटचा कंट्रोल केला जातो. हे संपूर्ण MSEBचं क्षेत्र आहे. मोठा युनिट आहे इथं. कशी वाटली तुम्हाला आमची शेती? आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच साधे साधे व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.